भारतातील सध्याचे 5 राजघराणे. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये एक काळ असा होता जेव्हा आपल्या देशाला सोने की चिडिया असे म्हटले जायचे, कारण आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात संपत्ती होती. पूर्वीच्या काळी भारतातील काही राजघराण्यांकडेच भारताची सत्ता होती. मात्र हळूहळू भारतावर राज्य करायला येणाऱ्या इतर राज्यांनी भारतावर अस्तित्व निर्माण केले. आपला भारत देश स्वतंत्र होऊन जवळपास 77 वर्षे पूर्ण झाली आहेत. मात्र तरी देखील आपल्या देशात सध्या अनेक राजघराणे आहेत जे त्यांच्या विलासी जीवनशैलीसाठी ओळखले जातात. अशातच आज आपण भारतातील सध्याचे 5 राजघराणे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, जयपूरचे राजघराणे. जयपूरचे राजघराणे हे कचवाह नावाच्या राजपूत घराण्याचे वंशज आहेत, जे रामाचा मुलगा कुशचे वंशज असल्याचा दावा करतात. 2011 मध्ये जयपूरचे महाराजा बनलेले सवाई पद्मसिंह हे राष्ट्रीय स्तरावरील पोलो खेळाडू आणि फॅशन आयकॉन आहेत. जयपूरमधील सिटी पॅलेसमध्ये ते राहत असून त्यांच्याकडे पॅलेस व्यतिरिक्त कमाई करण्याची अनेक साधने आहेत. रिअल इस्टेटमध्ये देखील त्यांची भागीदारी आहे, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती मजबूत आहे. नंबर 4, जोधपूरचे राजघराणे. जोधपूरच्या राजघराण्याकडे जगातील सर्वात मोठे खासगी निवासस्थान उमेद भवन आणि जोधपूरमधील मेहरानगड किल्ला आहे. सध्या जोधपूरचे महाराजा गजसिंग II त्यांच्या वारस संपत्तीसाठी प्रसिद्ध असलेल्या कुटुंबाचे नेतृत्व करतात. उमेद भवन पॅलेस हे ताज ग्रुपतर्फे व्यवस्थापित एक लक्झरी हॉटेल आहे, जो त्यांचा एक महत्त्वपूर्ण उत्पन्न स्रोत आहे. हे कुटुंब सांस्कृतिक जतन, पर्यटन, विविध शैक्षणिक आणि सेवाभावी क्रियाकलापांमध्ये गुंतलेले आहे. नंबर 3, गायकवाड राजघराणे. बडोद्याचे गायकवाड राजघराणे हे जगातील सर्वात मोठे खासगी निवासस्थान असलेल्या लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये राहतात. हा राजवाडा तब्बल 500 एकरवर असून यामध्ये 187 खोल्या आहेत. लक्ष्मी विलास पॅलेस या गुजरातच्या वडोदरा शहरातील एक आलिशान राजवाडा आहे, जो बडोद्याचे महाराज तिसरे सयाजीराव यांनी 1890 मध्ये बांधला होता. तसेच गायकवाड राजघराण्याकडे सध्या 2000 एकर प्राईम रिअल एस्टेट आणि 600 एकर जमीन देखील आहे, ज्याची किंमत तब्बल 20,000 कोटींपेक्षा जास्त आहे. नंबर 2, वाडियार घराणे. वाडियार घराणे, ज्यांना म्हैसूरचे वाडियार म्हणून ओळखले जाते. वाडियार हा एक हिंदू राजवंश आहे, ज्याने 14व्या शतकापासून 1947 पर्यंत म्हैसूर राज्यावर राज्य केले. भारतातील हे एकमेव राजघराणे आहे ज्यांनी 500 वर्षाहून अधिक काळ राज्य केले आहे. वाडियार घराण्याचा वंश हा भगवान कृष्णाशी संबंधित यदुवंशी घराण्याशी मिळतो. आज या घराण्याचे नेतृत्व यदुवीर कृष्णदत्त चामदार वडियार करत आहेत. नंबर 1, मेवाड राजघराणे. उदयपूरमधील मेवाड राजघराणे महाराणा प्रताप यासारख्या राजांसाठी ओळखले जाते. आज त्यांचे नेतृत्व राजा श्रीजी अरविंद सिंह मेवाड करत आहेत. राणा श्रीजी अरविंद सिंग मेवाड उदयपूरच्या सिटी पॅलेसचा समावेश असलेल्या विशाल व्यवसाय व्यतिरिक्त साम्राज्याची देखरेख करतात, जे दरवर्षी हजारो पर्यटकांना आकर्षित करते. या व्यतिरिक्त मेवाड चॅरिटेबल फाउंडेशनच्या महाराणा प्रतापसह विविध सांस्कृतिक उपक्रमाद्वारे या कुटुंबाचा वारसा जपला जातो.
तसेच श्री सिंग हे एक यशस्वी व्यापारी देखील आहेत, जे HRH group of हॉटेलचे प्रमुख आहेत. या हॉटेल अंतर्गत 10हून अधिक हॉटेल चालवले जातात. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सध्याचे 5 राजघराण्यांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला याआधी भारतातील कोणकोणत्या राजघराण्यांबद्दल माहिती होते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.